मित्र हो, आज अवतीभोवतीचं वातावरण हे आपल्याला स्वप्न देण्यापेक्षा स्वप्नाळू करतं. आणि खरं लक्षात घ्या, स्वप्न बघणं आणि स्वप्नाळू असणं याच्यातला फरक जरा आपण बघू द्या ना. लहान मुलांच्या परिकथेत त्या त्या वयाचा एक स्वप्नाळूपणा असतो. मग असं वाटतं की परिकथेचे पंख हवेत, असं वाटतं की अंगणात चॉकलेटचं झाड यावं, असं वाटतं की नदी ही एखाद्या कुठल्या तरी शीतपेयाची असावी, चटकन जाऊन ते पेय पिता येईल. पुढे स्वप्नाळूपणा वाढतो आणि चॉकलेटचा बंगला जाऊन पैशाचं झाड असावं असं वाटतं. आणि त्या पैशाच्या झाडात माणसं इतकी गुरफटतात की पैसे वेचता वेचता पैशातला अर्थ केव्हा निघून जातो ते कळत नाही. मित्र हो, अलीकडेच मी एक न छापलेली बातमी वाचली आणि ती वाचली ती मला कुठेतरी अशी सापडली. आणि ती बातमी कुठली होती मित्रांनो? ती बातमी होती, एक मनुष्य तहानेने व्याकुळ होऊन मरण पावला. प्रचंड तहान त्याला लागली होती आणि तो तहानेने व्याकुळ होऊन मरण पावला. ही ती न छापली गेलेली बातमी. आणि मग मी आणखी शोध घेतला तेव्हा कळलं की का त्याला पाणी मिळालं नाही. ओ, किती जरी वाळवंट असलं तरी कुठेतरी त्याला जगण्यापुरता एक ओंजळभर पाणी मिळालं असतं, पण का बरं नाही मिळालं? म्हणून मी शोध घेतला तेव्हा मला कळलं की त्याला पाणी प्यायला वेळच मिळाला नाही, कारण तो फक्त अजून नवीन नवीन भांडी पाण्याने भरण्यात गुंतलेला होता. घरातली सगळी भांडी संपली, चाळण पण संपली, चमचे सुद्धा संपले आणि त्याला इतकी तहान लागली होती, पण त्याला सारखी भीती वाटत होती, जरा जर घोडभर पाण्यासाठी थांबलो तर अजून पाणी भरायचं राहून जाईल. मित्र हो, तुमचं माझं हल्ली असं होतंय का की जीवन न जगताच जीवन भरतो आहोत का?